मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अ, खिडकाळी फाटीवरती आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणकोणती टॉपची नंदी आलेत. आणि आले आले आपण समोरच बघतोय अक्षय दादांचं काली चिंचवली किंग तसेच सेवन स्टार ग्रुपचा चिंचवली किंग छोटा लक्षा मैदानामध्ये आलेले आहे आणि आपला स उगवता सितारा अ, म्हणजे रोमन देखील आलेला आहे. तर अ, रोमनबद्दल सांगायचं तर आताच अ, गेल्या वर्षी पण बिंजोडमध्ये उतरलेला आहे, ह्यावर्षी पण आहे आणि मस्त पडला तर यावर्षी चांगला स्पीड लागला आहे. पण अ, नक्कीच शांत स्वभावाचा आपला चिंचवली किंग छोटा लक्ष देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि साज सजावट एकदम अ, नेहमीप्रमाणे असतं आणि एकदम भारी आहे. एकदम शांत स्वभावाचा आपला नंदी. अ, अक्षय दादाबद्दल आपण अ, अक्षय दादांशी थोड्याच वेळानंतर ब बोलणारच आहोत, पण अ, बघा अगोदर अ, किती नंदीचं प्रेम आहे आपल्या अक्षय दादावरती. अ, नेहमी असला की जवळ जातो, चलतो. तर बाकी आता ते नियोजनामध्ये बिझी असतील, आपण थोड्याच वेळानंतर अक्षय दादाशी येऊन बोलू. मित्रांनो, समोरच बघा एम जी फोर्टी सिक्स बाजी आहे. अ, लक्षाच्या पावलावर पाऊल देऊन नक्कीच आपला बाजी पण मैदानामध्ये आलेला आहे. एकविरेचा बाजी देखील मैदानामध्ये आलेला आहे. त्यांची संपूर्ण सवंगडी मस्त इथं टेम्पो वगैरे लावून तर एक नक्कीच आज गुलालाच्या आशेने देखील बाजी आलेला आहे. एकदम लुक वाईज एकदम कडक आहे. अ, जशी लक्षाची फिटनेस आहे ना त्याचप्रमाणे आपली बाजीची पण आहे. मित्रांनो, बाजीचे नियोजन करतायत हे दोघेच आहेत जे बाजीचं संपूर्ण नियोजन करतात आणि लक्षाचं पण नियोजन हेच करायचं. त्याच्यानंतर दादा वगैरे सगळी मस्त एकदम नियोजन करतात. ए भाई, लक्ष एकशे आले का नाही तुमचा? तब्येत ओके आहे ना लक्षाची? लक्ष पण ओके आहे आणि लवकरच मैदानामध्ये येऊन दिसणार आहे. मित्रांनो, समोरच आहे सावकार ग्रुपचा अंबरनाथ कोसगाव यांचा मिलिंद पाटील यांचा तेज आहे आणि त्याच्या बाजूलाच फायर देखील आणलेला आज मैदानामध्ये. आणि त्याच्यानंतर मुं अ, भुंगा बघू शकता, मुंबईला करतोय दंगा असा भुंगा.
ते मागे देवानी गाडी कशी पडली? तो पोगावचा देवा.
भुंगा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
हो, त्या
दुसरा किंग भुंगा
हो, तो हा होता.
फायर. मित्रांनो, सावकार ग्रुप अंबरनाथ कोसगाव यांचा समोरच बघताय तुम्ही मिलिंद शेठ पाटील यांचं तेज आहे आणि आत्ताच दावणीला उतरलाय म्हणजे आपला फायर. अ, नक्कीच एक बघण्यासारखं असणार आहे, कारण का आज नक्कीच आपल्याला मला तर वाटतं शर्यत जमली तर पलताना बघायला भेटणार आहे. फायर मागच्या मैदानामध्ये गेलता पण बिंजोर राहिला आणि समोरच आपला एकदम अग्रेसिव्ह भुंगा आहे. मित्रांनो, समोरच बघा एस वाय पी ग्रुपचा सुंदर देखील आलेला आहे आणि इकडं टायगर ना, ओके, एस वाय पीचा टायगर आहे आणि सुंदर एक प्रेक्षणीय बिनजोडशी म्हणजे आजच्या मैदानात आपल्याला शंभर टक्के बघायला भेटणार.
हा, एस वाय पीचा.
टॉपचे नंदी आलेले आहेत सगळेच. टायगर आणि सुंदर देखील मैदानामध्ये सज्ज आहे. मित्रांनो, या साईडला गोलिवलीचा टिटवी आले आणि पक्ष आहे. घरची गाडी मैदानामध्ये सज्ज आहे खिडकाळी अड्ड्यामध्ये. बिनजोडमध्ये नामांकित असलेला टिटवी आणि पक्षा.
मित्रांनो समोर बघा आंबेगावचा सुंदर देखील आलेला आहे मैदानामध्ये. आणि सुंदरबद्दल सांगायचं तर मुंबई बिनजोडला त्याचा वेगळाच धक्का आहे आणि शंभर टक्के मागच्या वर्षी जसा धुरला केला होता तसाच यावर्षी देखील धुरला करण्यासाठी सज्ज आहे.
हॅलो
सुंदर मैदानामध्ये सज्ज आहे ब्लॅक टायगर सुंदर. फिटनेस बघा एकदम कडक बनवलेली यावर्षी पण. आणि नक्कीच आपल्या मलंगगड एरियाचा नाव नेहमीच उंचावताना आपल्याला मलंगगड एक्सप्रेस सुंदर तुमच्या स्क्रीनवरती आहे. त्यांचे संपूर्ण सवंगडी वंगडी आहे तिथे अजून यायचे बाकी आहेत आणि नियोजन वगैरे चालू आहे त्यांचं. मित्रांनो समोरच बघा आकाश दादा राऊत यांचं सुंदर देखील मैदानामध्ये आले. मुंबई बिंजोड तसेच घाटावरती देखील या नंदीचा धाक आहे असा आपला बिंजोड गाजवणारा आकाश दादा राऊत यांचा सुंदर मैदानामध्ये सज्ज आहे. त्यांचे संपूर्ण नियोजन करते वगैरे आहेत. दादा तो कुठला आहे? ओके, हे तुटण्याचा बैल आपल्या जवळचाच आहे आणि सुंदर मैदानामध्ये आलेला आहे. इकडे सगळे नियोजन करतात. दादा बोलतो का एक मिनटं?
ए संदीपला बोलतो.
अय्यो भाऊच भाऊच कसं काय नियोजन आजचा?
आहे नियोजन, गाडी जमलेली आहे आज.
हम्म
त्या नेतलीचा लक्षावर गाडी जमलेली आहे.
ओके, म्हणजे
एस वाय पीचा सुंदर आपल्याला पायरा आहे.
ओके, काय सांगाल सुंदरबद्दल? कारण का आपलं सुंदर देखील एक नामवंत नंदी आणि मुंबईमध्ये असा धाक आहे त्याचा.
हाकतार आहेत.
प्रत्येक मैदानामध्ये म्हणजे आहेत आपला गुलालच असतं
हो हो दाखता आहेत. गेल्या वर्षी त्यांनी सगळ्यांना झोपवलेलेच आहेत, त्याचा काही प्रश्नच नाही.
शंभर टक्के.
आता बैल आजारातनं उठलेला आहे.
हम्म
मागं आता मागच्या मैदानात गुलाल झाला पाडव, आता तो काही गुलाल कोणाला देणार नाही, आता चालूच होईल तो.
नक्की दादा शुभेच्छा देईन तुम्हाला. आकाश दादाबद्दल काय सांगाल? कारण का कमी वयामध्ये बघा आता आपल्या बैल बैलप्रेमी सेवाभावी संस्थेमध्ये पण कार्यरत आहेत, चांगलं म्हणजे कार्य करतात, आपल्या सर्व नंदींना सांभाळून घेणं आणि हे सगळं काम करणं, काय बोलताय?
हो हो सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आकाश शेटचा नियोजन एकदम टाईटच असतो. सगळ्या गोष्टी त्याच्या पुढं कोण जात नाही, तो जे बोलेल तेच सगळ्या गोष्टी.
हम्म बरोबर. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. एक चांगली अशी बिनजोड पकडलेली आहे आपल्या सुंदरने आणि बाजूला आपला हेदुटणे गावचा नंदी आहे, तर त्याला बघूया. एकदम मस्त फिटनेस आहे. काय नाव काय माहीत नाही. ओके, जितू कालन यांचा बैल आहे. काय नाव माहीत आहे का? ओके, बिनजोडमध्ये नाव करणं आपला फरफट देखील आलेल्या मैदानामध्ये. बदलापूर ना, बदलापूरचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करणं आपला फरफट आहे. आणि याच्यासोबत आपण बघू शकतो नेहमीच अशी खूप सारे त्यांचे नियोजन करते असतात. बघू शकता एक नंदीच्या मागे एवढे सगळे नियोजन करताय. आपला दादूस पण आहे. दादा नमस्कार, कसं काय नियोजन वगैरे?
नमस्कार. नियोजन तिकडे तो तोच बोलतो मी मला
<laughs> दादा बिचारा कॅमेरा समोर लाजतं. तर इकडे बरीच जण बसलेले आहेत, आपले जुने कार्यकर्ते पण आहेत आणि सगळे आहेत. दादाशी बोलू एक मिनटं. दादा, कसं काय आपला फरफटने आवरं महाराष्ट्रभर नाव केलं, कसं वाटतं तुम्हाला?
सगळ्या आता आपले जे फॅन्स आहेत फरफटचे आणि माझा मित्र परिवार आहे, त्यांची सगळी मेहनत आणि त्यांचा प्रेम, त्यामुळे आपला फरफट नाव काढतोय.
हम्म. दादा, नाव काय बोललं तुमचं?
प्रथमेश सुनील भगत.
अं, आणि आपलं फरफट कोणाच्या नावानं पलतं?
खंडोबाराय प्रसन्न कुमार प्रणव सुनील भगत या नावाने पडतो.
दादा, मी बघत असतो की आपल्या अं, नंदीमागे ना एवढी सगळी म्हणजे प्रेम करणारे असतात. आत्ता पण बघा तुमच्यासोबत ना एवढी सगळी जण आहेत, काय बोलता त्यांच्या अं, प्रेमाबद्दल?
काय म्हणजे बैलावर त्यांचा एवढा प्रेम आहे, म्हणजे पूर्वीपासून आज आमची तिसरी पिढी आहे या क्षेत्रामध्ये. म्हणजे आता हे काका आहेत आमचे, सरकारी जॉबला आहेत, ते कामावरनं हाफडे करून आज इथे आले.
हम्म. <laughs> म्हणजे
परत सगळे आता हे बिल्डर आहेत, बाकी सगळे शिकतात मुलं, सगळे प्रेमापोटी आज शर्ती असल्यावर ते वेळ काढून शर्तींसाठी येणार.
म्हणजे हां, बरोबर बरोबर. दादा, अं, असं पण कुठेतरी चाललेलं आताची पिढी म्हणजे का फक्त शर्तींच्याच मागे जाते, पण अं, तुमचं असं आहे की सगळं काम धंदा सगळं सांभाळून करताय.
बर. कामधंदा करून पहिले सकाळी पहिले कामधंदा, त्यानंतर आपल्याला बारा नंतर शर्तीला जायचा टाइम असतो तेव्हा शर्ती.
<laughs> बरोबर बरोबर. दादा, कसं काय आजचं नियोजन असणार, शर्यत वगैरे जमले का?
आजचा नियोजन आपले दोन पैरे आहेत, उत्तम गवळी त्यांचा अ, रैना आणि बाजी, दोघांपैकी एक पळणार.
हम्म.
जशी गाडी फिरणार तसा बैल निघणार.
ओके, अं, चालेल दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आज अं, तुमचा नंदी नाव करतोय ना, याच्या पुढे असंच नंदी घडवत राहा आणि असाच गुलाल घेत राहा. Thank you.
चल, धन्यवाद.
मित्रांनो, इकडे बेलवाल्याला थांबवले भावाच नाही, बघून दे नुसतं बोकान द्यावं बोकान द्या मरतं मला बघून. बाईक बोलतं, आज कुठला बैल आणलेस?
शंभू आणले आज.
शंभू आणले. कोणी गावचा ना?
नाही, पोसरी.
सॉरी, पोसरी गावचा.
गणपत ड्रायव्हर पोसरीकर.
ओके, गणपत ड्रायव्हर म्हणजे एक नामवंत अ, जे ड्रायव्हर होते त्यांचा अ, भाऊ आहे, भावाशी बोलू.
घे बैल दाखव.
भाऊ, कसं काय?
भूषण भूषण
भूषण तो सध्या खाते, त्याच्यामुळे काय बोलत ना. भूषण भाई, काय बोलतो आपल्या बैलाबद्दल?
भूषण भाऊ बोल.
अरे बोल रे, गाला घाबरत कसला? युट्यूबर आहे का तो? बघा, युट्यूबर असून कसा लिपले. अं, जाऊन ते बाकी कोणचे रंगसे तरी माहिती घ्या आपल्या नंदीची. भैया, क्या क्या कहना चाहोगे, बैलगाड़ा शर्ती की वजह से आ- बदे कितना मतलब धंधा विंदा हो रहा है?
ए Suraj खातो का?
अच्छा है ना, ये बैल के वजह से कितने लोगों का पेट भी भर रहा है? भाई भैया पण एकदम खुश है, मस्त पैसे मोज रहा है. भाई हसता नुसतं. अं, या भैयाची पण आपण नंतर मुलाखत घेऊ अं, एकदम हिंदीमध्ये भाई, हिंदी मराठी मिक्स लेगा तेरी मुलाखत बाद में भाई. बाकी अभी तेरा टाइम है, मस्त ये धंधा धंधा करो. बैल की वजह से देखो भाई मित्रांनो कितना फाय- फायदा हो रहा है. मित्रांनो, बिनजोडमध्ये नाव असलेला एट झिरो एट नंबरचा आपला रुद्रा देखील मैदानामध्ये आलेला आहे. अशा खूप अशा रुद्रा अशा बिनजोड देखील अं, झालेल्या आहेत आणि चांगला गुलाल घेतलेला. एकदम अग्रेसिव्ह आहे, शिंगा विंगा एकदम मस्त आणि फिटनेस पण तेवढीच भारी आहे. आणि या साईडला राणा, शिवमात्रे यांचा राणा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
तर त्या दिवशी एक मस्त बिनजोड झालेली, एक विरुद्ध गाडी पण चांगलीच होती, पण नक्कीच राणाने मस्त गाडी मारलेली. आज जवळ बांधल्यात काय माहीत ना, पायऱ्यासुद्धा असू शकतं. तर नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव मोहित राजेश म्हात्रे, डोंबिवली.
अ, कुठून आल्यात आपण? आपला रुद्रा एक मु- मुंबईच्या बिनजोडमध्ये त्याचा एक वेगळी छाप आहे आणि नक्कीच अ, मोठ्या मोठ्या आपण बिनजोड केलता. काय बोलताय रुद्राबद्दल?
त्यांनी अ, कमी वयातच अ, खूप नाव केलेलं आहे. बिनजोड पण त्यांनी बऱ्याच केलेले आहेत.
हम्म. आणि आजचं नियोजन वगैरे कसं असणार आहे?
नियोजन केलेलं आहे, दादासाहेब केलेलं आहे.
ओके, म्हणजे आज एक प्रेक्षणीय बिनजोड पण बघायला भेटेल आपल्याला.
हो, भेटेल नक्की.
अ, अजून काय बोलाल त्याच्या पला अ, त्याची शरीरयष्टी थोडीशी वेगळी आहे बघा, शिंगा विंगाना एकदम अ, हे आहे आणि पला तर एकदम भारी. काय बोलाल त्याच्याबद्दल?
हो, त्याचा पल पहिलं लहानपणापासूनच खूप पळ आहे त्याचा आणि कमी वयातच खूप पळालेला आहे तो.
हम्म, दादा तुला याच्यामध्ये याच्यामध्ये काय आवडते जास्त खास करून?
खास करून त्यांनी म्हणजे असं कधी आपण नाराज असलो, बाय चान्स आपलं कधी नाराजी असलं तर हा शरद जिंकून प्रत्येक मुलाला खुश करून दाखवतो.
हम्म. शंभर टक्के. आणि दादा कुठल्या साईडनं पळाला आपला रुद्रा?
आपल्या दोन्ही साईडने पळतो, आतून आतून.
दोन्ही साईडनं, आतून का पब्लिक? ओके, आतून पलतं. दादा अ, आतून जो बैल असतो ना त्याला जास्तीत जास्त ताकद लावायला लागतं गाडी खेचायची आणि रुद्रा नक्कीच आपला तो काम करतं. काय बोलताय, कारण का अ, आतल्या बैलाला जास्त जरा जास्त जोर लावायला लागतं पब्लिकच्या पेक्षा.
आपल्या प्रत्येक शर्तीला बैल आपला जास्तच पळतो.
हम्म.
आतून असो का पहिले बाहेरनं पण पळायचा, आता आतून पळतो की कुठल्या पण साईडने असो स्पीड जास्तच लावतो.
हम्म. अ, काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा तर त्यांनी सर्वच पूर्ण केलेल्या आहेत.
आणि घाटावरती वगैरे?
घाटावर पण आता त्यांनी नंबर केलेले आहेत.
अरे वा, मस्त. म्हणजे सगळीकडं आपल्या.
सगळे घाटाकडे पण नाव नावातच आहे त्यांनी, मालकाचं नाव केलेलंच आहे सर्वीकडे.
हम्म. नक्की दादा तुम्हाला शुभेच्छा देईन आजच्या शर्तीसाठी. नक्कीच असाच गुलाल करीत राहा, असेच नंदी घडवत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. सुंदर असा नंदी आलेला आहे आणि आपले गरुडा बैलाचे नियोजन करते सगळे अं, दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गरुडा वगैरे दिसत नाही आली, क- कसं काय नियोजन असतं गरुडाचं?
गौरव दादा घाटावर ठेवलेलं आहे आम्ही, त्याच्यावरतीच नियोजन चालू आहे.
हां. आणि आज कोण कोण आणले?
देवाच घेऊन आलो.
ओके, आज देव आणले. मग शर्यतीरच जमले का ना देवाची?
हा, जमले आमची गाडी.
हां.
आज आपले जितू शेठ मानेरकर यांच्या पबजीसोबत आमची गाडी आहे.
हम्म. ओके, म्हणजे एक मोठी बिनजोड आज आपल्याला बघायला भेटणार आहे.
हां,
अं, दादा आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कारण की या मैदानाची वाट बघत होती बरीच जण आणि अं, म्हणजे मोठे लढते होता नाही त्या.
आता कसं पहिल्यापासून खिडकाळी आणि देसाई या अड्ड्यांचं नावच आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की कधी खिडकाळी अड्डा होतो.
हम्म. हो बरोबर. हम्म.
आणि मेन म्हणजे कसं खिडकाळी देसाई हे झालं, सर्व लोकांना जवळपास सेंटर पॉईंट आहे, त्याच्यामुळे अजून लोकांना आवड वाटते तिथं खेळायला.
हम्म, बरोबर. हम्म. दादा तुम्ही पण बऱ्याच लांबच्या आल्या अं, आणि नक्कीच आपल्याला गरुडा केव्हा बघायला भेटेल आपल्याला मैदानामध्ये, कारण का एक असतं नाही का की आपला पण एक टॉपचा हत्यार आपण घाटावर ठेवले, कधीतरी अं, एक प्रेक्षणीय बिनजोड करायची.
हम्म.
पुसेगावच्या नंतर दिसेल गरुड.
ओके, नक्कीच. म्हणजे पुसेगावचं नियोजन पण झाले आपला.
ओके.
नक्कीच शुभेच्छा देईन तुम्हाला आणि आपला नंदीला देखील. मित्रांनो, हे बघ कसं लय शर्तीनं बिचारा हसत हसत चाललंय. काय बाई, बरं ना?
हा, बरं, तुम्ही बरं ना?
मस्त मजेन बाई. काय खायला बिला का नाही?
हा, खाल्लं खाल्लं.
मस्त. तर मित्रांनो, आताच ना जयदादाचा छोटा सोन्या देखील येणार आहे मैदानामध्ये. अजून अं, निघतायत म्हणजे ते, आणि व्हिडिओ लवकर पडेल, दुसरी व्हिडिओ लवकरात लवकर येणार. चला जाऊया इकडे, चंदर आहे, चंदरला भेटूया.
मित्रांनो, एक.
प्रेक्षणीय बिनजोड करणार आपला म्हणजे चंदर देखील मैदानामध्ये आलेले, संपूर्ण नियोजन करतायत. आपण मागे येऊन बघितलं, मथुर सोबत पळालेला आणि एकदम मस्त स्पीड लावलेला. अं, दादा वगैरे सगळे आहेत, अजून नियोजन करतात आणि मला तर वाटतं आता शर्तीला घेऊन जाणार आहेत.